ल्युसर्न नदीच्या काठावर बसलो होतो, दुडू दुडू चालणारी बदकं बघत. काही जणी काही ना काहीतरी भरवत होत्या त्या बदकांना. आम्ही पण आमच्याकडचा बिस्किटचा पुडा काढला आणि ती बिस्किटं खाऊ घालायला सुरुवात केली त्या बदकांना. तितक्यात मला काहीतरी आठवलं आणि रस्ता क्रॉस करून पलीकडे जायचं ठरवलं. मी उठले आणि त्या चौकात उभी राहिले रस्ता क्रॉस करण्यासाठी. संध्याकाळची वेळ होती. त्यांच्याकडे पण आपल्यासारखेच ऑफिस सुटून घरी चाललेले लोक रस्त्यावरती दिसत होते. बस आणि कार्सचा रस्त्यावरती ओघ होता. रस्ता क्रॉस करण्यासाठी उभी होते आणि सिग्नल पडला आणि माणसं रस्ता क्रॉस करायला लागली. पण समोरून तो आला.
काळा सावळा आणि
नीटस चेहरा, चक्क निरागस गोड हास्य वगैरे. चेहऱ्यावर खूप सारं हसू आणि उत्सुकतेने डोळे चमकत होते. आनंद चेहऱ्यावर अगदी ओसंडून वाहत होता. आणि तो आला. तो अगदी माझ्या शेजारी उभ्या असलेल्या गोऱ्या पान मुलीच्या गळ्यात पडला. दोघंही एकमेकांच्या गळ्यात हात घालून सगळं भान विसरून काहीतरी बोलत होते, हसत होते. रोज संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर कदाचित इथेच भेटत असावे. जास्तीत जास्त 3-4 मिनिटंच बोलत होते, पण इतके गोड दिसत होते ना. चेहऱ्यावर अपार उत्सुकता. तिला तो दिसल्याचा आनंद आणि त्याला ती दिसल्याचा आनंद किंवा भेटल्याचा आनंद आणि सगळ्या जगाचा विसर. मला खरं तर रस्ता क्रॉस करायचा होता, पण मी विसरूनच गेले. पुढचा सिग्नल पडला आणि तिने त्याला बळच जा जा रस्ता क्रॉस करून जा म्हणून सांगितलं. त्याने पण अगदी लहान मुलासारखा चेहरा करून आत्ता तर जायलाच पाहिजे नाईलाज अशा चेहऱ्याने अनिच्छेने तिची परत गळाभेट घेतली आणि जितक्या वेगाने समोरून आला तितक्याच वेगाने 3-4 मिनिटात परत रस्ता क्रॉस करून गेला देखील. आणि मी एकदम भानावर आले.